मंडळी, शुभ सकाळ. कशात तुम्ही? मस्त मस्तच राहा. चला, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना बघता बघता पहिला गुरुवारसुद्धा आला. यावर्षी मी उपवास नाही केलेत. मी उपवास का नाही केलेत मी ह्याचंसुद्धा तुम्हाला रिझन सांगेनच लवकरच. माझ्या जाऊबाईंचा उपवास आहे आणि त्या आज घटसुद्धा म्हणणार आहेत. मी तुम्हाला ती पूजाविधीसुद्धा दाखवीन. मागेशी माझा नाश्ता झालेला आहे. आज मेथीचे पराठ्यांचा बेत होता. माझा नाश्ता झालेला आहे, श्रीषाचा सुद्धा नाश्ता झालेला आहे. आता भाऊ येईल, त्याला स्कूलसाठी रेडी करावं लागेल. तो पण मग बघावं लागेल तो काय घेऊन चालला आहे, थेपले घेऊन जातो की काय भात वगैरे करावं लागेल, त्यासाठी बघूयात. आज उपवास न करण्याचं कारण आहे की मी दुसऱ्यांदा आई होणार आहे, म्हणून मी यावर्षी उपवास नाही केले, नाही तर म्हणजे दरवर्षी उपवास असतो.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी।
मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरी योगदे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ते महोदरी महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
हे केला नाही जानूनी. असा टीका लावतात मम्मीला, असा टीका लावते की तू. हा बघ किती
तांदूळ टाक, तांदूळ टाक.
ए जानू.
पाया पडून घ्यायचं.
लांब लांब धर, म्हणजे आम्ही सगळे येऊ. देव बाप्पा.
उद्या करायला लागते ते आड पडून. जरा बस जरा.
अशी लांबून धर.
लांबच आहे, येते तू.
देव देव पण आला पाहिजे.
आले, वरचे नाही आहेत.
वरचे नाही, खालचे पाहिजे. थांब बाबू थांब, एवढी घाई नको.
समोरून काढ, समोर येत्या दोघे मागे. बाई, मला पहिला तेल घालून ते डोक्यावर, मला डोकं दुखायला लागतं.
3:30 वाजलं.
मग
3:10 झालं तेव्हाच मला भूक लागली. 50.
घालून मॅक्सी आता.
आधी आरती होतेस ना?
झाली.
झाली, मग धूप दाखव.
धूप दाखवते.
नको चल. देव बाप्पा, आम्हाला चांगली अक्कल दे.
बुद्धी दे, बुद्धी.
हा, मस्ती
गोड गोड बुद्धी दे, बुंदी बुंदी.
मस्ती करायची कमी करू दे, अभ्यासात चांगली हुशार होऊ दे पुढे, हा लवकर बोलायला येऊ दे. बाप्पा नमो
आणि सगळ्या समजून येऊन दे.
तशी हुशार होईल ना श्रीषा? देव बाप्पा नमो नमो. पाया पड तू, पाया पड. हा, डोकं टेक, डोकं टेक, इथे टेक, इथे टेक.
अरे तो दिवाना खाली करायला पाहिजे जरा.
इथे टेक, डोकं टेक. मी पण टेकते, टेक तू पण टेक, टेक.
ज्योत पेटली. तेव्हा ते काळे झालं बघ आता.
बाबू डोकं टेक, असं डोकं टेक, डोकं टेक, टेक, डोकं टेक.
धूप टाकला.
नाही, मी हे जगवायला आणलं.
द्या इथे, आम्ही हे करतो.
थांब, थांब. जरा ते हे करा ना, हलवा ना.
श्रीषा आज देवाची पूजा करते. आज देव प्रसन्न होतील, संध्याकाळपर्यंत येतील घरी. येऊ दे, येऊ दे.
कापूर पण टाकतो.
है ना बाबू?
नको, कापूर याच्यात.
बोल त्यांना, बोल. नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर.
जरा ते ह्याच्यावर ना हे हात मारेल ना ती, लक्ष दे.
लक्ष दे.
असा कर जरा.
तू पण ढिंडलं नाही, ती पण ढिंडलं.
मग तेच ना.
तू हा टाका कापूर.
टाकलाय, टाकलाय, सगळं टाकलाय. हा, असं.
नेहमी सगळीकडे घरभर फिरव दुकानात.
फॅन जरा फास्ट करा.
चल घरभर फिरूया, चल या.
घर.
ते वरचे कपडे नाही आले.
आले ते वरचे कपडे आले तुने.
काय निघाला रे?
त्याला कशाला घुमवता? तो घुमरत खाली येत नाही. असं असं धर. आपले वरचे आपल्या इकडे आतमध्ये.
अगो या भिंगारल्या की काय दोघी? अगो तू लावशील त्यांच्या साडी बिडीला.
म्हणजे काय बाय म्हणा, पाया पडून घेऊन दे.
तो दिवा पण ठेवायचा आहे वरती देवा.
आई, लवकर मला
ठेवा, टेबलावरती ठेवा परत. फॅन फास्ट करतो, तो जाईल.
तुला काय केली?
अरे हाय, मी फ्रीजमध्ये ठेवते, संध्याकाळी परत काढ.
आता.
नंतर मी व्हिडिओ सांगते कसा काढायचा.
आता मी चालली.
हे बाहेर पण दाखवा. मायले की धूप दाखवत आहे, तिच्या तोंडात जातो आहे. लांब धर जरा, लांब हात कर तिचा. गुंडी बाहेर दाखवा, बाहेर जा, बाहेर जा. हात मारेल ना त्याच्यावरती. तिला सांभाळ. हा. हा, बस चला. हा.
हा, नंतर देते मी ती.
अरे माझ्याकडे पुस्तक भरपूर आहे.
बघ किती कशा काय काय कोण आहे?
बस बस बस. मला बाईची भीती वाटते, हात बीत मारेल.
पूजा झालेली आहे, पोथीचं वाचन झालेलं आहे.
काय पाहिजे तुला?
नैवेद्य तर संध्याकाळी दाखवणार आहे. नैवेद्यामध्ये काय काय आहे ती सुद्धा रेसिपी मी दाखवणार आहे. जेवण सर्व झालेलं आहे. आज आहे आलूवडी, खीर, डाळ, भात, भाजी, चपाती. मी दाखवते तुम्हाला. ही डाळ, हा भात, खीर, ह्यात आलूवडी आहे, चपाती, पापड आणि खाली एकदम भाजी. आज आमच्या बाजूवाल्यांकडे जेवण आहे, म्हणजे मार्गशीर्षला पहिला गुरुवार आहे म्हणून असेल कदाचित, किंवा काही त्यांचं व्रत असेल त्यासाठी त्यांनी बोलवले आम्हाला जेवायला. त्यांची पण मेनू दाखवते. आज काय स्पेशल केले बघूया. ताई, आज काय स्पेशल?
खीर, छोले.
आजचा व्लॉग मी इथेच संपवते. चला मग नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण भेटूयात. Thank you. शुभरात्री. छान जेवा, मस्त झोपा आणि छान आराम करा. टाटा.